तुम्ही ठरवून घ्यायचं, जरांगे पाटलाकडे जाताना शालेचे 100, फुलाचे 200-300, नारळ केवढ्याले आता? 25 रुपये, 40, हा बर, 30 रुपयाला आलं तर 400-500ला. गावात ठरवा, कोणाच्या लेकी बाळी पुस्तकं नाही देऊन टाका. कुणाला कपडे नाही, शाळेचा ड्रेस, 10 जण येणार आहे तुम्ही, 10चे 500 धरले तर 4-5 हजार झाले तुमचे. 4-5 हजाराचे ते 4-5 पोराला कुणाला कपडे नाही, गरीबाच्या लेकराला शाळा झाली घेऊन द्या. कोणाला लागलं दवाखान्यात, त्यांची ऐकत नाहीये, एकटीच मंडळी आता, नवरा किंवा भाऊ किंवा पोरगा दवाखान्यात पडे, त्यांना आधार द्या. त्या आयुष्यभर तुमचा उपकार विसरायचं नाही आयुष्यभर. हे बंद करायचं आता. समाज आपल्याला ना वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करायचा, तर क्षत्रिय म्हणून सुद्धा, कारण लढवा आवला द्या आपण. हा तसे मग बेकार पण व्हायचं नाही, सुधारायचं पण, उंचीवर जायचं पण, समाजाची शान प्रतिष्ठा वाढवायची पण, आणि छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन मर्दासारखं लढायचं सुद्धा. कारण अन्यायाच्या विरुद्ध आपण जर लढलो तर कोणीच लढू शकत नाही.